अतिशय सुंदर सुंदरित्या शिड्यांचा वापर करून पटापट हे अतिशय सुंदर जलदरित्या हे गोविंदाबालक मानवी म्हणून आपल्याला या ठिकाणी दिसत आहे एक दोन तीन चार पाचव्या तर या ठिकाणी जाऊन बसलेली आहे अतिशय सुंदररीत्या मानवी म्हणून असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत सावले अतिशय सुंदरीचा सहाव्या घराचा मुलगा व काम बसलेला आहे सुंदरीचा मानवी मनाने असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे एक दोन तीन चार पाच सहा सातव्या घराचा मुलगा वाजवून बसलेला आहे आठव्या मुलांचा वाजवून बसण्याच्या प्रयत्न सुंदरीचा मानवी म्हणून असताना चिड्यांचा वापर करून एक दोन तीन चार पाच सहा